नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा सर्वच महिलांना लागली आहे. ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला आहे त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि काय आहे अत्यंत महत्त्वाची अपडेट तीच आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर अशाच लेटेस्ट महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर जाणून घेऊया लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता 14 ऑगस्ट 2024ला रक्षाबंधनाच्या उत्सवादरम्यान देण्यात आला होता. त्यानंतर सर्व महिला तिसऱ्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. आता या लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र सरकारच्या वतीनं तिसरा हप्ता देण्यात येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांसाठी लिस्ट तयार करण्यात आली आहे. ज्या महिलांचं नाव या लिस्टमध्ये आहे त्या सर्वांना तिसऱ्या हप्त्याचे पैसे लवकरच मिळणार आहेत. माझी लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याचे पैसे 15 सप्टेंबर 2024 पूर्वी जमा करण्यात येणार होते, परंतु अजूनही लाखो महिला अशा आहेत ज्यांनी नुकतंच या योजनेसाठी अर्ज भरला आहे. आता त्यांचे अर्ज तपासण्यात येत आहेत. त्यानंतर सर्व महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होतील. ज्या महिलांनी अजूनही अर्ज दाखल केला नाही त्या महिला 30 सप्टेंबरपूर्वी अर्ज भरू शकतात. लाडकी बहीण योजनेबाबत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी नुकतीच ट्विटरवर एक पोस्ट शेअर केली आहे. 1500 ही छोटी रक्कम वाटत असली तरीही महिला भगिनींसाठी ती छोटी नाही. आमच्या सरकारने मुलींना उच्च शिक्षण घेता यावे यासाठी 100% फी माफ केली. लेक लाडकी लखपती योजना सुरू केली. या योजनेवर तुम्ही विश्वास दाखवला असला तर काही जणांचा या योजनेवर संशय आहे. तुम्ही आम्हाला बळ दिले तर ही योजना 1500वरून 2000 किंवा त्याहून जास्त वाढवू असे देखील सांगितले, असं एकनाथ शिंदे यांनी ट्विटरवर म्हटलंय. तर मित्रांनो, ही होती लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. ज्या माता भगिनींनी आजपर्यंत फॉर्म भरलेला नाही त्यांनी फॉर्म आता प्रत्यक्ष अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी सेविकाकडे सर्व डॉक्युमेंट घेऊन त्या ठिकाणी भरू शकता. लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही होती अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट्स. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन अपडेट्समध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.